तारास अंतर्गत स्वाती महिला संघ बेंगलोर यांच्या पुढाकारातून आणि मैत्री संघटन Kolhapur संलग्न यांच्या सहकार्याने तृतीयपंथी, सेक्स वर्कर व L G B T समुदायासाठी महत्त्वपूर्ण कायदेविषयक जनजागृती व माहिती कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. या कार्यशाळेत सोलापूर, उदगीर, बीड, लातूर, औसा येथील प्रतिनिधींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, महाराष्ट्र एड्स नियंत्रण मंडळाचे प्रतिनिधी, जिल्हा पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेला विशेष उपस्थिती लाभली ती तृती तृतीयपंथी कल्याणकारी मंडळ महाराष्ट्र राज्याच्या सदस्या मयुरीताई आळवेकर, प्रोग्राम ऑफिसर पिराजी तोडकर, प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर खाजाबे मॅडम, तसेच सुहासिनी आळवेकर, अंकिता आळवेकर, राखी आळवेकर, कोमल बडसकर, मथुरा कांबळे, अफजल बारसकर यांची. समाजसेवक मंगेश बावसे यांनी या समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी मार्गदर्शन केले. सुहासिनी आळवेकर यांनी तृतीयपंथी व L G B T समुदायाच्या समस्या मांडल्या, तर मयुरीताई आळवेकर यांनी कायदेविषयक महत्त्वपूर्ण माहिती दिली. या कार्यशाळेमुळे पाच जिल्ह्यातील प्रतिनिधींना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना कायदे, हक्क व अधिकाराची सविस्तर माहिती मिळाली असून याचा उपयोग भविष्यात या समुदायाच्या सशक्तीकरणासाठी होणार आहे. ही कार्यशाळा समुदायासाठी नवा आत्मविश्वास निर्माण करणारी ठरली आहे.